काय सांगू सुनबाई तुला, पप्याच्या लग्नाच्या अगोदर 24-24 तास काम करायचे. अजिबात कधी कसला कंटाळा आला नाही का, कधी बसू वाटलं नाही का, काय नाही. आणि आता काय झाली कुणास ठाऊक बाई, कुठली पनवती लागल्या का कुठली साडेसाती लागल्या, अंगच हलेना झाले. उठावं म्हटलं तरी उठायली ना, बसावं म्हटलं तर बसायली ना. काय झालं असेल ग, कुठली साडेसाती लागल्या, काय कवी काही ना झाले बाई. सुनबाई, काय सांगू बाई तुला, तुझ्या लग्नाच्या अगोदर 2-2 महिन्याचं राशन भरून ठेवत होते आणि इकडचं राशन तिकडं हालत गेलं नव्हतं ग बाई. 2 महिन्याचं राशन भरायचं आणि 4 महिने खायचो. एवढी बरकत होती, एवढी काय धनधान्य धान्य नुसतं धान्याला असा पुरवठाच पुरवठा होता. आणि आता काय झाले काय माहिती, महिन्याचं राशन 15 दिवसाला पण जाईना झाले. काय झालं असेल ग बाई, कसलं असलं आ म्हणायचं, काय ते बोलायचं, कसले असले अवदसा मागं लागली का काय झाले, काय घरामध्ये कशाचा पुरवठाच येईना बाई. बाई सुनबाई, काय सांगू तुला, तुझ्या लग्नाच्या अगोदर घरात असं थप्पीच्या थप्पी बंडल लागत होतं पैशाचं. कपाटात पैसे, पर्समध्ये पैसे, सुटकेतात पैसे आणि नको तिथे तिथं डब्यात पैसे, कुठं हात लावेल तिथं पैसे, नुसता पैसाच पैसा, नुसतं पैशात खेळत होतो. आता काय झाले कुणास ठाऊक, एक पैसा राहीना गेलाय झालाय, एक फुटका कवडीसुद्धा पण राहीना झालाय. काय झालं असेल असं, कुणाची नजर लागली काय कळेना बाई मला. तुला खोटं वाटेल, पहिला मार्केटात गेलो तर कुठल्या वस्तूची कधी किंमत बघितली नाही, असं करून पलटी करून बघितलं नाही किती रुपयाला काय आहे. आणि आता एक एक गोष्टीसाठी नुसतं झुर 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 मारावं लागायला लागले ग. काय ते पहिल्याचे दिवस होते आणि आता काय झालं असेल, कुठली पनवती लागली असेल, काय साडेसाती आमच्या मागं लागली, खरं काय काही नाही झालं बाई. काय सांगू सुनबाई, तुझ्या लग्नाच्या आधी घरात असा पाय राहत नव्हता. हे गाव ते गाव ते गाव, नुसतं पायाला चक्कर बांधल्यासारखं अख्खं गाव आणि गाव फिरून काढायचं महिनाभर. फक्त 4 दिवस घरी, महिनाभर नुसतं फिरतेवरच. आणि आता घरातनं पाय हलना झालाय. काय झाले कुणास ठाऊक बाई, नुसती पनवती लागली. पहिला पाहुण्या रावळ्याने नुसता अखंड दिवस गाजवलेला असायचा. 20-25 जणांचं जेवण, बसता उठता 5-5 मिनिटात मी स्वयंपाक करत होती सगळा. आणि 20-25 जणांचं जेवण करायचं म्हटलं तर लोक नुसती तोंडात बोटं घालायची, ह्यानी कशी लोकांना सांभाळतात, कशी खाऊ घालतात पै पाहुण्यांना, कुठून एवढा पैसा येतोय. असं करून करून लोकांना तर नुसतं डोळ्यामध्ये माती पडून गेली होती. आणि आता काय झाले, तुझं लग्न झाल्यापासूनच मी बघायले, काय म्हणजे कशाला पुरवठाच येईना बाई. काय झाले, कुठले दिशा भूल भूल झाल्या का, कुठले ग्रह फिरल्यात काय?